हॅलो, मी आज तुम्हाला मेहनतचं फळ गोड असतं याची गोष्ट सांगणार आहे. एकदा हरी आणि परी आपल्या घरी नुसते बसून असतात. त्यांची खेळायची, धावायची खूप इच्छा असते. पण ते बघतात ते सोसायटीमध्ये त्यांचे सगळे मित्र धावतात आहेत. त्यामुळे त्यांची पण इच्छा होते धावायची. तर हरी तर धावतो, पण धावता धावता तो धबकन खालीच पडून जातो. मग मग होतं तर मग त्याला लागतं गुडघ्याला खूप. तर मग तो घरी जातो, आई औषध पण लावत लावत असते आणि रागवत पण असते. ती म्हणत असते, काय गरज होती इतनी धावायची, बघितलं पडलंस ना, लागलं ना. तेवढ्यात हरी हरी परीचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात की चुकीच्या मुलांना अभ्यास बरोबर खेळणं पण खूप गरजेचं असतं. तर हरी म्हणतो की मी खूप फास्ट धावतो बाबा, पण मी पण गेलो धावता धावता. तर मग त्याचे बाबा म्हणतात, don't worry Hari, plastic केल्याने होऊन जाईल. तर मग बाबा म्हणतात की बस तू आपल्या मित्रांना बोलव. मग ते सगळ्या मुलांना एकत्र करतात, गोळा करतात आणि ते म्हणतात की मी एक दोन तीन असं म्हटलं की सगळ्यांनी धावायचं आणि ते जो समोरचा जो मेन गेट आहे ना त्याला टच करायचं. तर मग बाबा काउंटिंग घेतात, एक दोन तीन. मग मुले धावायला लागतात. तर बाबा नोटीस करतात की हरी सगळ्यात मागे आहे आणि त्याचे मित्र सगळ्यात समोर आहे, म्हणजे खूप पुढे आहे. तर मग ते मेन गेटला असं टच करतात, मग वापस येतात. तर मग ते सगळे मुलांना म्हणतात खूप छान. आणि मग ते हरीला विचारतात, काय हरी, याच्यात काय झालं होतं? तर मग हरी म्हणतो का लागलं होतं ना. तर मग ते काय करतात, रोज प्लास्टिक करतात घेऊन धावायची. तर मग सोसायटीचे सेक्रेटरी अंकलने पण एकदा बघितलं. ते म्हटलं, शाबास मुलांनो, एक काम करूया आपण आपल्या सोसायटीमध्ये आपण दहावीची कॉम्पिटिशन ठेवूया आणि जो जिंकेल त्याला बक्षीस मिळेल. तर मग बक्षीसचं नाव ऐकताच सगळे पोरं खूप खुश होऊन जातात आणि म्हण तेवढ्यात हरी परीच्या बाबा म्हणतात, मग तर आता तुम्हाला खूप तयारी करायला लागेल, तयारीला लागून जा मुलांनो. तर मग खूप धावतात ते, खूप धावतात आणि मग शेवटी कॉम्पिटिशनचा दिवस येतोच. तर मग सेक्रेटरी अंकल हातात माईक घेऊन म्हणतात की आता एक माणूस आणि मॅनेजर याने माणूस शिट्टी वाजवेल आणि मग सगळे पोरांनी धावायचं. तर मग शिट्टी वाजते, मग मुलांची रेस आणि रेसचे कॉम्पिटिशन सुरू होते. मग ते खूप धावतात, खूप धावतात, पण पण हे काय अचानक हरीची स्पीड वाढते आणि तो कॉम्पिटिशन वापस येतो. तर मग सेक्रेटरी अंकल विनर घोषित करण्यासाठी म्हणतात आणि या रेसचा विनर आहे हरी. तर मग घरी पुढे जातो, स्टेजला जातो, ते सिक्युरिटी अंकलकडनं बक्षीस घेतो आणि अशा प्रकारे तो जिंकतो. त्याला बक्षीसही मिळतं, तो खुशही होऊन जातो आणि अशा प्रकारे स्पर्धा पण होऊन जाते आणि सगळे आनंदी होऊन जातात. तर या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की आपण प्रयत्न केलं तर आपल्याला सगळं मिळतं आणि मेहनतचं फळ गोड असतं. अशी होती मेहनतचं फळ याची गोष्ट. बाय.